Dharashiv च्या कळंबमध्ये मनीषा बिडवे नावाच्या महिलेची हत्या. संतोष देशमुख हत्येशी कनेक्शन असल्याचा संशय. कळंब पोलीस स्टेशनमध्ये गुन्ह्याची नोंद. संतोष देशमुख हत्याकांडाचा मास्टरमाइंड वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेला जेलमध्ये मारहाण. महादेव गीते आणि अक्षय आठवलेकडून ही मारहाण. जुन्या गँगवॉरमधून मारहाण झाल्याचा संशय. औरंगजेबाच्या कबरीचं उदात्तीकरण होऊ देणार नाही, मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केली भूमिका. औरंग्याला गाडल्याची जागा मुलांना दाखवा, राज ठाकरे यांनी केली होती मागणी. नरेंद्र मोदी यांचा वारसदार महाराष्ट्रातून असेल आणि तो संघ निवडेल, संजय राऊत यांचं वक्तव्य. तर मोदींच्या नेतृत्वातच 2029च्या निवडणुका, मुख्यमंत्र्यांचं स्पष्टीकरण. मुंबईच्या मालाडमधील पठाणवाडीत गुढीपाडव्याच्या दिवशी दोन गटात राडा. परिसरात तणावाचं वातावरण. मोठा पोलीस बंदोबस्त तैनात. कुरार पोलिसात गुन्हा दाखल. एक आरोपी पोलिसांच्या ताब्यात. राज्यातील 8 जिल्हा बँकांकडे 101 कोटींच्या जुन्या नोटा पडून नोटा मनी लॉन्ड्रिंगमधल्या असल्याचा रिझर्व्ह बँकेला संशय. Kolhapur जिल्हा बँकेकडे सर्वाधिक 25 कोटींच्या नोटा. सुवर्णनगरी Jalgaon च्या इतिहासात सर्वाधिक सोन्याच्या दराची नोंद. गुढीपाडव्याच्या दुसऱ्याच दिवशी सोन्याच्या दरात 1000 रुपयांची वाढ. सोन्याचे दर जीएसटीसह 93,100 रुपये प्रति तोळा. पीएफचे पैसे काढण्याची मर्यादा आता थेट 1 लाखांवरून 5 लाखांवर. ईपीएफओचा मोठा निर्णय. प्रस्ताव मंजुरीसाठी सीबीटीकडे पाठवणार. Kolhapur सह Beed आणि Washim जिल्ह्याला अवकाळी पावसानं झोडपलं. अवकाळी पावसामुळे आंबा पिकांचं नुकसान होण्याची शक्यता. बेळगावमध्येही अवकाळी पावसाचा धुमाकूळ.